श्रीविष्णुसहस्त्रनामामधील प्रत्येक नावाचा आपण अर्थ पाहूयात. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम विश्वम विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत् प्रभुः भूतकृत भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः. 1 नंबर विश्वम, चराचरातील सजीव निर्जीव जड चैतन्य स्वरूप, विश्वाच्या उत्पत्ती स्थितिलयाचे कारण असणारा, म्हणजे हे ज्यातून जग निर्माण होते, ज्याच्या ठाई अस्तित्वात असते, ज्याच्यात विलीन होते असा तो जो ह्या विश्वात ओतप्रोत भरून राहिला आहे. 2 विष्णू, सर्व विश्वाला व्यापून राहिलेला, व्यापणे हा ज्याचा स्वभाव आहे, म्हणूनच देश काल वस्तूंचे स्वरूप यात बंदिस्त न राहिलेला, कणाकणात भरून राहिलेला असा. 3 विषटकार, यज्ञातील आहुती हवी प्रिय असणारा. यज्ञामध्ये वषटक्रिया केली जाते, ती क्रिया ज्याचे स्वरूप आहे असा किंवा ही क्रिया ज्याला उद्देशून केली जाते असा जो. 4 भूतभव्य भवत प्रभुः, भूतकाळ भविष्यकाळ वर्तमानकाळ यांचा अधिपती, अर्थात झालेल्या घटनांवर, पुढे होऊ घातलेल्या घटनांवर आणि वर्तमानात चालू घडामोडींवर संपूर्णतः ज्याचा प्रभाव आहे, ज्याला हे सर्व ज्ञात आहे असा. 5 भूतकृत, सर्व प्राणीमात्रांचा संहार करता किंवा रजोगुणाच्या आश्रयाने ब्रह्मदयस्वरूप भूतमात्रांची उत्पत्ती करणारा. 6 भूतभृत, सर्व प्राणीमात्रांचे भरणपोषण करणारा. 7 भूतात्मा, सर्वांच्या अंतर्यामी असलेला. 8 भूतभावना, सृष्टीकर्ता. 9 भाव, अस्तित्वात येणे. भ भव याचाच पुढे भाव असा अर्थ होतो, म्हणजेच विश्वरूपाने प्रकट होणारा, जन्म घेणे, जगणे, वाढणे या सर्व उपाधींच्या शिवाय अस्तित्वात असणारा, अर्थात प्रेम, श्रद्धा. पूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च. 10 नंबर पूतात्मा, अत्यंत पवित्र असलेला, कोणत्याही कर्माची गुणविशेषांची उपाधी न लागणारा, अलिप्त. 11 परमात्मा, जीवात्म्यांच्या श्रेष्ठ स्थानी असलेला. 12 नंबर परमगती, सर्वश्रेष्ठ स्थिती असणारा, जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होऊन मोक्ष मिळालेल्यांचाही जो चिंतनाचा विषय आहे असा, किंवा मुक्त झाल्याने परत संसारचक्रात न पडण्यासाठी मुक्त ज्यांच्या ठिकाणी प्रविष्ट होतात ते ठिकाण म्हणजे श्री विष्णू. 13 अव्ययः, चिरंतन राहणारा. व्यय म्हणजे नाश, झीज, अर्थात ज्याचे ठिकाणी देशकाल परतत्वे भिन्नता नाही असा, सर्व स्थितीत कायम स्वरूप राहणारा. 14 पुरुषा. विपुलता प्रदान करून पूर्णत्वास नेणारा. पूर म्हणजे शरीर, शरीरात शेते म्हणजे राहणे, निजणे. जो शरीरात राहतो तो पुरुष म्हणजे अस्तित्वात येणाऱ्या सर्व वस्तूंपूर्वीच अस्तित्वात आलेला किंवा पुरु म्हणजे विपुलता अर्थात विपुल फल देणारा. 15 साक्षी. चराचरातील घडामोडींचा साक्षीदार, स्वतःच्या ज्ञानस्वरूपाने सर्व काही पाहणारा, घडणाऱ्या गोष्टींचे अलिप्तपणे निरीक्षण करणारा. 16 क्षेत्रज्ञ. क्षेत्र अर्थात शरीर म्हणजे शरीर व्यवहाराचे ज्ञान असलेला. क्षेत्र म्हणजे शेतसुद्धा. जसे शेतात बियाणे रुजून वाढते तसे शरीरातही वासनारूपात पापपुण्याची बीजे वाढतात. अशा या शरीररूपी क्षेत्राचे सर्व प्रकारचे व्यापार उत्तमरित्या जाणणारा असा. 17 अक्षरा. अनंत नाश न होणारा. एवच ही पादपूरणार्थक अव्यये आहेत. एव म्हणजे तोच, तसेच च म्हणजे आणि येथे क्षेत्रज्ञच अक्षर आहे असे एव शब्दाने सुचवायचे आहे. तर च ने ते तत्वतः एकरूप आहेत असे सुचवायचे आहे.